घरची आपुलकीची चव आवडते ना? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण बनवणार आहोत एकदम मऊ, घरगुती आणि अफाट चव असलेले kothimbir che mutkule. नमस्कार मंडळी, स्वागत आहे टेस्ट सूत्रामध्ये. चला तर मग बघूया ही आजची खास रेसिपी. ही रेसिपी मला कोणी शिकवली ते देखील मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल. कोथिंबीरीच्या मुटकुळ्यांसाठी लागणारं साहित्य: एक जुडी कोथिंबीर धुवून बारीक चिरलेली, डाळीचं पीठ, पाच सहा हिरव्या मिरच्या, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय, तेल, मीठ, हिंग आणि हळद हे सगळं चवीनुसार वापरायचं आहे. आता आपण कोथ-, कोथिंबीरीच्या मुटकळ्यांचं पीठ मळून घेऊया. कोथिंबीरीमध्ये बारीक केलेल्या मिरच्या, लसूण आणि त्याची पेस्ट टाकून घेते. चवीनुसार मीठ, हिंग थोडा, हळद आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यानंतर डाळीचं पीठ थोडं थोडं करून टाकायचं. खूप जास्त डाळीचं पीठ टाकायचं नाही. आपलं मुटकळ्यांचं पीठ मळून झालंय. आता मध्यम आकाराचे मुटकळे करून घेऊ आपण. एका कढईमध्ये मी आता तेल टाकते. दोन तीन पळ्या तेल घ्यायचं. तेल गरम झालं की त्यात एक चमचा जिरे घालायचं, एक चमचा हळद आणि त्या तेलात दीड ग्लास पाणी टाकायचं. आता ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, पाण्याला उकळी आली. आता आपण बनवलेले ते मुटकळे त्याच्यात सोडून देऊ. आता हे बघा, दहा पंधरा मिनिटा मिनिटानंतर आपले mutkule तयार झालेले. चवीला खूप छान लागतात. पोळी किंवा भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. मंडळी, kothimbir mutkule मी पहिल्यांदा माझ्या वाईनबाईंकडे खाल्ले होते. एक घास खाल्ल्यानंतरच मला ते खूपच आवडले. मी लगेच त्यांच्याकडून ही रेसिपी शिकून घेतली. आज तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्हीही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. अशाच घरगुती आपुलकीच्या रेसिपीजसाठी टेस्ट सूत्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.